अजित पवारांकडून सुनील टिंगरे यांची पाठराखण करण्यात आलेली आहे. सुनील टिंगरेंवरील आरोप बिनबुडाचे आहेत. टिंगरे लोकप्रतिनिधी म्हणून पोलीस स्टेशनला गेले होते. सुनील टिंगरेंनी प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केलेला नाही असं अजित पवारांनी स्पष्ट केलंय. तसंच मी पोलीस आयुक्तांना पुण्यातील केस संदर्भात एकही फोन केला नसल्याचंही अजित पवारांनी सांगितलंय.
ॲक्सिडेंट झाल्यानंतर दोघं जण, एक मुलगा आणि मुलगी, दोघं मोटरबाईकवर होते, त्यांचं दुर्दैवी निधन झालं. त्याच्याबद्दलच्याच ह्या सगळ्या चौकशा चालल्यात. तुम्ही पण एखाद्या भागातले आमदार असला आणि तुमच्या भागात काही घडलं आणि ॲक्सिडेंट झाला, त्या एरियामध्ये असं काही घडलं, तुम्ही महाराष्ट्रात बघा कुठेही घडलं आणि तो आमदार जर त्या एरियात असेल, तर परगावी गेलेला नसेल, परदेशी गेलेला नसेल, तर ते येतात, त्यांचं कामच असतं आणि त्याच्यामध्ये माहिती. त्याच्यात असं झालं का सुनील टिंगरेंनी ते प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला, असं काही झालंय का?
नाही, ते
नाही, आरोप होतात, ते आरोप बिनबुडाचे आहेत.
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
तर तावरेंची नियुक्ती त्यांच्या शिफारशीवरून झाली होती.
ते ऐका ना, ह्याच्यामध्ये अनेक आमदारांना अनेक जण भेटत असतात. मी सीपींना वरचेवर फोन करत असतो काही ना काही कामाच्या निमित्तानं. ह्या केसमध्ये मी सीपींना फोन केलेला नाही, कारण माझं आणि सीपींचं केस झाली किंवा त्याच्यानंतर मी होतो कुठं, मी सीपींना सांगितलेलं नाही. मी सीपींना सांगितलं असतं तर मी बोललो असतो ना की मी सीपींना फोन, आणि जर मी यदा कदाचित फोन केला असता तर मी काय सांगितलं असतं की अशा अशा पद्धतीनं पुण्यामध्ये घडलेलं आहे, जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करा.